कारण शिवजयंती नाही आठ दिन दांदालच राहत, सकाळी कुठे, दुपार कुठे, संध्याकाळी कुठे, आणि रातले कुठे. हो, खांद्यावर गोंटन का, खांद्यावर गोंटन गाव कोणतं राहत आमना. या आठ दिन शांतता नाही राहत. पहिले कीर्तन करू ना, कोणतं गाव होतं, गाव नाव विसरी खूप आम्ही. दीदी चप्पल काढ बेटा, काढ बहीण चप्पल काढ. म्हणजे या दाखला सर सुटी पडो ना, शान लागले समजी जास. डायरेक्ट मोठला लागले जर बोलाल त्या उठीन घर निघ जातीन. यासवर सुटो का त्या त्याच्या ना सावध आपण बी काढा रे, नाही ते आपला किडा पाडी राहू. काष्टी गावाची स्तुती करावी तेवढी थोडी आहे महाराज. जर तरुण भावांच्या मनामध्ये येत असेल शिवजयंतीच्या निमित्ताने आपल्याला कीर्तनाचं आयोजन करायचं आहे, याच्यासाठी दादा ज्या भावांनी, ज्या गावातल्या तरुणांनी आयोजन केलेलं आहे त्यांना धन्यवाद सांगणार नाही, त्यांना मार्क्स देतच नाही. पण ज्या दादांनी कीर्तनाचं आयोजन केलंय त्या दादांची स्तुती करण्यापेक्षा मी त्यांच्या मायबापांची स्तुती करतो की अशी लेकरं जन्माला घातली. हा, जिजाऊच्या कुशीवीर जन्मले छत्रपती, केले धर्माचे रक्षण, नित्य संतांचे पूजन. सत्यासाठी प्राण दिले, सत्यासाठी प्राण दिले, भगवे निशान लाविले, केले धर्माचे रक्षण, नित्य संतांचे पूजन. ऐसा पुत्र देई देवा, ऐसा पुत्र देई देवा, समर्थ म्हणे करीन सेवा, केले धर्माचे रक्षण, नित्य संतांचे पूजन. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, आदिशक्ती मुक्ताबाई, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, मोठे बाबा की, नथुसिंग बाबा की, कृष्णाजी माऊली की, दामोदर बाबा की, जनार्दन स्वामी महाराज की, राधा राणी सरकार की, सावले सरकार की, राजे छत्रपती शिवाजी महाराज की, अपने अपने माता पिता बोलो रे बाई सब
संतन की जय.
हरी धन्य जिजाऊच्या कुशी, धन्य जिजाऊच्या कुशी वीर जन्मले छत्रपती, केले धर्माचे रक्षण, नित्य संतांचे पूजन. सत्यासाठी प्राण दिले, सत्यासाठी प्राण दिले, भगवे निशान लाविले, केले धर्माचे रक्षण, नित्य संतांचे पूजन. ऐसा पुत्र देई देवा, ऐसा पुत्र देई देवा, समर्थ मने करीन सेवा, केले धर्माचे रक्षण, नित्य संतांचे पूजन. मायुग पिटी तटी भीमरत्यम वरम पुंडलिकाय दातुम मुनींद्रे समागत तिष्ठम तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण
हरी पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा कर दयाळा, तुमचा अनुग्रह पावन झालो चराचरी. ओम नमो जय देव वेद प्रतिपदे जय जय संस्वाध्यात्मरूपा देवा तुझी गणेश सकल प्रकाश मनी निवृत्ती दास पदारी तुझी सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हित्वेता पत्र विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. करारविंदेन पदारविंदं मुखारविंदेन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालमुकुंदं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
जीवे विभस्वामृतमेत देवो गोविंद दामोदर माधवेती. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. मनोजव मारुत तुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमत्तं वरिष्ठं वातात्मजमाय नरयुक्त मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आई हनुमंत विराजी कथा करो मती अनुसार, प्रेम सहित गति धरो पधारी जिय पवन कुमार. के राधा मेरी स्वामी ने मेरा जी को दास, जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास. बरसाने की राधा कनंद ग्राम के श्याम, इनके पग में वंदन करू करू कोटि कोटि प्रणाम. आना रे घनश्याम, आना सुंदर श्याम, हमारे हरि कीर्तन में. आना रे प्रभु श्याम, हमारे हरि कीर्तन में.
आना रे श्याम हमारे हरि कीर्तन में.
ओ आना रे प्रभु श्याम हमारे हरि कीर्तन में.
ओ आप भी आना संग राधा जी को ला.
ओ आप भी आना संग राधा जी को ला.
ओ प्रभु आप भी आना संग गोपियों को ला.
ओ प्रभु आप भी आना संग गोपियों को लाना.
लाना रे गणेशा हमारे हरि कीर्तन में. आना सुंदर श्याम हमारे हरि कीर्तन में.
आना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में. आना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में.
राधे तेरे चरणों की रज धूल जो मिल जाए, सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए. इरादे मेरे जीवन की बस एक तमन्ना है, बस एक तमन्ना है, तुम सामने हो मेरे, मेरा दम ही निकल जाए। सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए, तकदीर बदल जाए, सच्ची में तकदीर बदल जाए। विठ्ठल. इथं बसलेल्या सगळ्या श्रोत्यांना मी सांगू इच्छितो, मी जेव्हा काना देशामध्ये कीर्तन करतो ना, मला सांगायला आवडतं की भैया नारद महर्षींचा भगवंताशी संवाद आहे. नारद महर्षीनं देवाला विचारलं, देवा जर मला तुझी भेट घ्यायची आ, तुझं दर्शन घ्यायचं तर कुठं भेटणार आहे? कारण तुला जर हाक मारायचं म्हणलं तर तुझं एक नाव नाही ना. हरी तारू नामचे हजार, प्रभू तारू नामचे हजार, कहा नाम लिखवे कंकोत्री, काना तोर नामचे हजार, नामचे हजार, कहा नाम लिखवे कंकोत्री. तुझे हजारो नाव आहेत, तुला कोणत्या नावानं हाक मारायचं? कारण तुझे नाव म्हणल्यावर हे श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगत व्यापका जनार्दना आनंदगणा अविनाशा सकळ देवादिदेवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभावा, इतकी सगळी नाव आहेत देवा, तुला कोणत्या नावानं हाक मारायचं? देवानं सांगितलं, मला इकडे तिकडे शोधण्यापेक्षा मला हाक मारण्यापेक्षा जर माझं गाठ भेट करून घ्यायची असेल, माझं दर्शन घ्यायचं असेल ना, तर इकडे तिकडे शोधायची गरज नाही. मग जिथं माझे भक्त माझं गुणगान गातात ना, तिथं माझी हजेरी असते. जे
माझे भक्त गाती देते नारदा में उभा तेथे, नारदा में उभा तेथे, नारदा में उभा तेथे. माझे भक्त गाती देते नारदानी उभा तेथे, नारदानी उभा तेथे, नारदानी उभा तेथे.
वा महाराजजी. नारद महर्षींना सांगितलं, माझे भक्त जिथं गुणगान गातात ना तिथं माझी हजेरी असते म्हणतात पंढरीश पांडुरंग परमात्मा. अजून अजून सांगतात, जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा, नाही का? जिथं कीर्तन चालतं तिथं पंढरीश पांडुरंग परमात्म्याची हजेरी असते, असं नारद महर्षींना स्वतः जगाचा मालक ब्रह्मांडाचा धनी सांगतोय. जिथं माझे भक्त माझं गुणगान गातात तिथं माझी एकशे एक टक्के हजेरी असते. मग जर का कोणतं काष्टीमध्ये कीर्तन चाललंय, काष्टीमध्ये कीर्तन चाललंय आणि काष्टीमध्ये जर का पंढरपुराचा मालक येऊन हाजरी लावतोय, मग मला सांगा पंढरपुराचा मालक इथं कीर्तनात येतोय, मग आपल्या कानादेशाची श्रीमंती म्हणजे कानुबाई माता असेल, वणीगडाची देवी असेल, देवी येत नसेल का? येत नसेल का? जर पंढरपूरना मालक आटे हिरा ना तर आपला आपला खानदेशनी देवी येणार नाही का? देवी आलेली या. आणि जर देवी आली असेल तर देवीचं स्वागत करूयात अर्ध्या मिनिटासाठी. ऐका. हे आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आई खेळत आली या मायला कुशाल खेळू द्या. आई खेळत आली या मायला कुशाल खेळू.
आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या.
आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. ओ my खेळत आली या मायला कुशाल खेळू द्या. आई खेळत आली या आईला कुशाल खेळू द्या.
आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या.
हरी धन्य जिजाऊच्या कुशी, धन्य जिजाऊच्या कुशी वीर जन्मले छत्रपती, केले धर्माचे रक्षण, नित्य संतांचे पूजन. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग. धर्माचा पताका ज्यांनी खांद्यावर घेऊन पूर्ण भारत भ्रमण करणारे हा स्वामी हा स्वामींचा अभंग आज तुम्हा माता पित्यांच्या सेवेसाठी घेतलाय. या अभंगाचं कारणच असा की ज्या भावांनी मला कीर्तनाची तारीख दिली त्यांनी सांगितलं महाराज आम्हाला शिवजयंती निमित्ताने कीर्तन पाहिजे. खरं तर ज्यांच्या अनुषंगानं तुम्हा माता पित्यांचं दर्शन घडलं ते म्हणजे आमच्या महाराजांचे सगळे विद्यार्थी महाराजांनी पाठवले. काही कारणास्तव आमचे गुरुजी महाराजजी आले नाही, सचिन बाबा करजगव्हाणकर. महाराजांनी सांगितलं काही झालं तरी तुम्हाला यावं लागतं. त्यांच्या अनुषंगानं तुम्हा माता पित्यांचं दर्शन घडलं आणि मला सांगायला स्वाभिमान वाटतोय की भैया शिवजयंती निमित्ताने जर काष्टीचे तरुण भाऊ कीर्तनाचं आयोजन करत असतील तर याच्यापेक्षा अजून मोठा स्वाभिमान कोणता पाहिजे.
काही काही गावांमध्ये मी बोलायला अजिबात घाबरत नाही, हा, क्योंकि भैया सत्य मांडायला घाबरायचं नाही, आला राग तर येऊ दे. काही काही गावांमध्ये आजही आणि उद्या सुद्धा डीजेवर मिरवणूक निघणार आहे. डीजेवर गाणे लावतील आणि तरुण पोरं नाचतील. नाचू नका अशा मताचा मी नाही, मी स्वतः नाचाना इथला दिवाना आहे, मी का सांगू नाचू नका, पर नाची कोणता गाणावर राहील याला किंमत आहे. विठ्ठल विठ्ठल. राजा छत्रपती शिवरायांची जयंती आहे. काही काही गावांमध्ये माझे तरुण भाऊ मस्त डीजे लावतील आणि अश्लील गाण्यांवर नाचतील. गाणे कोणचे असणार आहे? शांताबाई. एक बुका मुका कट्टा. राजा छत्रपती शिवरायांची जयंती तर शांताबाई. हा, बाकी ना ए बदलाव रे बदलाव रे, मग झुमका झुमका. अरे गाणं जाऊ द्या, काही काही तर इतके वायबार आहेत महाराज, ज्या माझ्या राजा छत्रपती शिवरायांना सोपारीचा खडा सोपारीचं खाण चालत नव्हतं, त्या राजांच्या जयंतीमध्ये दारू पिऊन नाचताना किडे पण मरशान महाराज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
ज्या राजा छत्रपती शिवरायांना सोपारीचा खडा आणि सोपारीचं खाण खायचं आवडत नव्हतं, त्या राजांच्या जयंतीमध्ये जर तुम्ही दारू पिऊन नाचत असाल तर त्या आत्म्याला बरं लागत असाल का? ए शांत बटणार आहे, सुरुवातलेच रे हो, बोनीन पायरे दांगडो घाल देणार रे, वो देणार रे, थोडाफार धंदा जो आणि सुरुवात नुसतं गिरायकच लागणार रे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मला तर तुमच्या गावाची स्तुती करावी तेवढी शब्द कमी पडतायत काय ना. हे बाय, पायातली चप्पल काढून घे बेटा, चप्पल काढून बसा बेटा, पाय म्हणा चप्पल काढल्या, चप्पल काढून बसा. हां, आणि शांत बसा, कोणी कोणाशी बोलू नका, सगळ्यांना विनंती असेल. ए लेकराव दीदी चप्पल काढ बेटा, काढ बहीण चप्पल काढ. म्हणजे या दाखला सर सुटी पडो ना, शान लागले समजी जास. डायरेक्ट मोठला लागले जर बोलाल त्या उठीन घर निघ जातीन, यासवर सुटो का त्या त्या त्यांना सावध आपण बी काढा रे, नाही ते आपला किडा पाडी राहू. कीर्तनाला बसल्याच्या नंतर पायातली चप्पल काढून बसलं पाहिजे, ही आपली संस्कृती आहे. विठ्ठल विठ्ठल.
काष्टी गावाची स्तुती करावी तेवढी थोडी आहे महाराज. जर तरुण भावांच्या मनामध्ये येत असेल शिवजयंतीच्या निमित्ताने आपल्याला कीर्तनाचं आयोजन करायचं आहे, याच्यासाठी दादा ज्या भावांनी, ज्या गावातल्या तरुणांनी आयोजन केलेलं आहे त्यांना धन्यवाद सांगणार नाही, त्यांना मार्क्स देतच नाही. पण ज्या दादांनी कीर्तनाचं आयोजन केलंय त्या दादांची स्तुती करण्यापेक्षा मी त्यांच्या मायबापांची स्तुती करतो की अशी लेकरं जन्माला घातली. हा, कारण शुद्ध बीजा पोटी फळ रसाळ गोमटी, नाही का? मायबापांचे संस्कार चांगले असतील तर पोरं चांगले जन्माला येतात, बरोबर आहे का नाही? आईबापांची कूक पवित्र म्हणून पोरं चांगले जन्माला येतात. तुम्ही म्हणसाल महाराज आता आम्ही काय करू तडे, आमना काय दोष आहे? पाया पडून माफी मागून बोलेल, तुमना दोष नाही असं जर तुमले वाटत पण मन नजर मग आपला दोष रास. जर तुम्ही दिवस गेल्याच्या नंतर ग्रंथ वाचले, जर तुम्ही देवाच्या कथा ऐकल्या, कीर्तनं ऐकली, का बरं चांगले पोरं जन्माला येणार नाही? का बरं येणार नाही? बरोबर आहे की नाही? हो, मायबापांची खूप पवित्र असली का लेकरं चांगले जन्माला येतात. मायबापच ना संस्कार चांगला पाहिजे, मायबापच ना गुण पोरेच मा उतरतस. उदाहरण म्हणे नाही सांगेल त्या को सांगस, कारण शिवजयंती नाही आठ दिन दांदालच राहत, सकाळी कुठे, दुपार कुठे, संध्याकाळी कुठे, रातले कुठे. हो, खांद्यावर गोंटन का, खांद्यावर गोंटन गाव कोणतं राहत आमना. या आठ दिन शांतता नाही राहत. पहिले कीर्तन करू ना, कोणतं गाव होतं, गाव नाव विसरी खूप आम्ही लिखिले डायरी मा. पहिले कीर्तन वय गया ते दुसरा ना नंबर शे. एवढं पाच सात दिनाशी धांदलच राहील. मला सांगायला आवडेल, मायबापांचे संस्कार चांगले असले की लेकरं चांगले जन्माला येतात. एक पोरगा लहानपण पायी चोऱ्या करायचा, मी अजून माझ वावर मा कुदेल नाही, फक्त आठ चाचणी तोर कापी राहिनो. आई ठोकी टाकीन दायपूर तो साधन होईना का मग माझ वारणी कपाशी येसू. हा, मायबापना संस्कार चांगला राहणार ते पोरे चांगला जन्माले. तसे एक पोरग चोरट होतं, चोरट चोऱ्या करे दाखल पण पायी चोऱ्या करान सवय, दाखल पण पायी चोऱ्या करान सवय पडी गे, नेमकं लगीन करान वय मावून त्याला बायको बी भेटणी, नेमकी ती बी चोरटीच भेटणी. आव भाऊ बी चोऱ्या करे, ती बहीण बी चोऱ्या करे, पण ती बहीण दाखल्या चोऱ्या करे. अशा गलीमाई चालता चालता कोणा डबा डुबा पडेल राहत का त्या उपाडली. हा, ते दोन्ही चोर आहेत म्हणल्यावर याच ना पुढे संत जन्मालीन का? हा, दोघं चोरटे आहेत हा, यांच्या पुढे साधू जन्मालीन का? आता नेमकं त्या पोरीला दिवस गेले, दिवस गेल्याच्या नंतर बाळंतपणाची वेळ जवळ आली, डिलिव्हरीसाठी दवाखान्यात नेलं. गुरुजी दवाखान्यात नेलं, पोरगीला टेबलावर लेटवलं, डॉक्टर साहेबांनी चेक केलं, डॉक्टर म्हणे आई पोरगी काही नॉर्मल डिलिव्हरी होणार नाही, शिजर करणं पडीन म्हणे. आता शिजर करावं लागेल. शिजरही झालं, बाळ जन्माला आलं, पण बरेच दिवसाच्या नंतर लक्षात आलं पोरगं काही मूठ सोडना. बाकी ना म्हाताऱ्या म्हणे अहो पोऱ्यानं हातमा काहीतरी खराबी शे म्हणे, पोरगा मुठकाबर सोडत नाही, मुठकाबर वायल शे. बऱ्याच डॉक्टर असले देखाडं, वैद्य असले देखाडं, शेवट शेवट बघत असले बी देखाडं, पण पोरगं काही मूठ सोडे नाही. एक सुज्ञ बाबा होतात, एक सुज्ञ बाबा होते आमचे खाकुर्डीचे ब्राह्मण बाबासारखे, म्हणे जा रे अरे वैद बघत करापेक्षा एखादा मानस रोग तज्ञाकडे देखाडाला म्हणे.
आता मानसरोगतज्ञ डॉक्टरांकडे नेलं पोराला. हो, ते दोन चार महिन्यानं लेकरू टेबलवर झोपेल होतं. डॉक्टर हुशार होता. डॉक्टरना काही आम्हा सोनान चेन होती दोन तोयानी, दोन तीन तोयांची चेन होती. ती चेन अशी काढीन पोऱ्यांना समोर तीन फिराई. पोऱ्यानी पटकनी बंद मोठ सोडली आणि पटकन चेन धरी. पण जवळ चेन धरी ना तो त्यांना हातमाय पाच ग्रॅमनी अंगठी पडणे. तपास करा, त्यास सिद्ध होईना शिजर करता करता नर्सन हातमाई उपाट येल होती त्या भाऊने. हा कसा ना परिणाम आहे, कशाचा परिणाम येऊ? मायबाप चोरटे आहेत म्हणल्यावर त्यांच्या पोटी कशी संतती येणार आहे? मायबापांचे संस्कार लेकरांवर पडतात. तसं तुमच्या गावातल्या तरुणांच्या मनात जर येत असेल की भैया शिवजयंती आपल्याला साजरा करायची, ते पण कीर्तनातून, आणि कीर्तन करून जर शिवजयंती साजरा करत असतील तर धन्य माता पिता तयाची.
धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची,
धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची.
ए आपुलिया येता, आपुलिया येता जो असे जगता,
आपुलिया हिता, आपुलिया हिता
हो धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची, कोळे कन्या पुत्र, कोळे कन्या पुत्र होती जे सत्विक, कोळे कन्या पुत्र, कोळे कन्या पुत्र होती जे सात्विक.
धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची,
कोळे कन्या पुत्र, कोळे कन्या पुत्र होती जे सात्विक,
कोळे कन्या पुत्र,
कोळे कन्या पुत्र होती जे सात्विक.
वा, धन्य माता पिता तयाची. जर पोरांच्या मनामध्ये विचार चांगले असतील शिवजयंती साजरा करायचे तर धन्यवाद. आणि सांगतो, कीर्तन काय साधारण गोष्ट नाही आहे, टाइमपासचं साधन नाही आहे. कीर्तन म्हणजे टाइमपासचं साधन नाही आहे. कीर्तन स्वतः राजे छत्रपती शिवराय ऐकत होते. कीर्तन करावं माझ्या तुकोबारायांनी, कीर्तन करावं माझ्या तुकोबारायांनी, आणि कीर्तनात येऊन बसावं राजे छत्रपती शिवरायांनी. ही आपल्या धर्माची संस्कृती आहे. कीर्तनाचं टाइमपास टाइमपासाचं साधन नाही आहे. स्वतः छत्रपती शिवराय सुद्धा कीर्तनात येऊन बसत होते, म्हणून तुम्ही कीर्तनाचं आयोजन केलं. धन्य माता पिता तयाची आहे. कीर्तनासाठी उपस्थित महाराज मंडळी, आमच्या बाबांचे सगळे संस्थेतले विद्यार्थी असतील, आमचे चौघही महाराज मंडळी असतील, गायनाचारी एक नंबर आहेत, पूरक आहेत भाऊ, पाहिजे ते मटेरियल बरोबर शे. हां, कसं रास ना कीर्तनकार कितला बी भारी लया तुम्ही.
हाय सांगड चांगली पाहिजे बाबा. हो, हाय सांगड चांगली राहिनी का मरकळ कीर्तनकार बी उचलाय जास. हा, मरू मरू बी कीर्तन करी निघ जास. हो, सांगड चांगली पाहिजे. सांगड म्हणजे सांगन तात्पर्य असं आहे, ज्यांना भावबन चांगला त्यांना कार्य चांगलं पार पडस. थोडक्यात सोपी भाषा मा, बरोबर आहे की नाही? एकदम साधं आणि सोपं काम आहे आमच्या महाराजींचं. तिघही महाराज गायनाचार्य, सगळे आमच्या बाबांचे शिष्य परिवार. इकडे आमचे बाबा गावातले का? गावातले आहेत बाबा, वा वा. कीर्तनासाठी उपस्थित सगळे महाराज मंडळी, आमचे मुक्टीचे कैलासदादा आहेत माझ्यासोबत आलेले माझे बंधू आमचे निंबा महाराज आहेत मालपूरकर. अजून कीर्तनासाठी उपस्थित माझे दादासाहेब दिनेश दादासाहेब वडनेर खाकुर्डीकर आहेत, त्यांच्यासोबत आलेले आमचे भूदेवा, आमचे ब्राह्मणदेव. हो, कीर्तनले बसेल शेतस हायच कीर्तनले नाही, कीर्तन कोणता का कोपरा मारा ना परिसरमा एक बी कीर्तन सोडत नाही. नाही ते बराच ब्राह्मण असले ना आवरावतत नाही, मै बलावर मेरी. पण आमच्या भूदेवांचं असं नाही आहे, कीर्तन कोणाचंही असू दे, जवळपास असलं की कीर्तन सोडणे नाही. आणि खास करून रव्यानं कीर्तन राही ना का सोडतच नाही त्या. हा हा एक जिव्हाड्याचं नातं आहे महाराज, नाही का? खरं तर बरेच लोक बाहेर गावावरनं आलेत, प्रत्येकाचे नावं घेणं शक्य नाही. अजून विशेष करून जे कीर्तनाला ज्यांची उपस्थिती आमचे बाबाजी, आमचा जुना परिचय कळंबीरला अगोदर होते ना बाबा, आता इथं आलेले आहेत का? इथं कुठं? चोंदी जळगाव. हां बरोबर बरोबर, मी आलो होतो तिथं कीर्तनाला एकदा, काल्याचं कीर्तन केलं होतं ना. हां आता इथं पण आहे. अरे वा, आमचे बाबाजी कीर्तनाला उपस्थित आहेत. खरं तर कोय कोय मला असा येवा वाटस बटस सोडून यासना संगे निघ जावं, ताण नाही ना हो, मीठ सरी गई मिरची सरी गई, उडीदना पापडना बाजार कर द्या, शेका काय ताण. हे मन लागा मोरा यार फकीर में, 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 मन लागा मोरा यार.